नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या रिव्ह्यूला सुरुवात करूया. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की रणदिवेंच्या घरामध्ये हळदी कुंकू असतं आणि जानकी आता बाहेरून हे सर्व पाहत असते, कारण तिला अवंतिकाला जे तिने दागिने दिलेले आहेत हलव्याचे, ते दागिने ती घालते का, ती कशी दिसते हे सगळं तिला पाहायचं असतं आणि म्हणूनच आता ती तिथे आलेली असते. तेव्हा आता ती लपून पाहत असते, कारण तिला असं वाटतं की यांची संक्रांत माझ्यामुळे नको खराब व्हायला, म्हणून ती आतमध्ये जात नाही. पण तिथे त्या हळदी कुंकवाला आलेल्या बायका त्या आतमध्ये जाऊन सुमित्राला सांगून देतात की तुमच्या दोघी सुना इथे आहेत आणि एक सून बाहेर उभी आहे. असं म्हटल्याबरोबर सुमित्राला खूप आनंद होतो. त्यांनाही असं वाटत असतं की जानकीने घरात यावं, पण आता इथे ऐश्वर्यासुद्धा असते आणि ऐश्वर्या काही ही गोष्ट होऊ देणार नाही हे सुमित्राला पण कळतं. पण अवंतिका खूप खुश होऊन म्हणते की म्हणजे माझे हलव्याचे दागिनेसुद्धा वहिनीनेच बनवलेले आहेत आणि त्या मलाच पाहायला बाहेर आल्या आहेत. तेव्हा आता ती बाहेर येते आणि लगेच जानकीला मिठी मारते आणि म्हणते की वहिनी, तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन इथे आलात ना, मग आता ह्या हळदी कुंकवाची सुरुवात मी तुमच्यापासून करेल. तेव्हा आता जानकी पण खूप खुश होते. तर अवंतिका म्हणते की बसा, मी तुम्हाला वाण देते, हळदी कुंकू लावते. तेव्हा आता ऐश्वर्या पण जानकीला हळदी कुंकू लावून वाण देत असते आणि जानकीसुद्धा आता अवंतिकाला तिळाचा लाडू खाऊ घालते. दोघींचं प्रेम पाहून इकडे आता ऐश्वर्याचा खूप जळफळाट होतो. तिला काही हे सहन होत नाही आणि मग तेवढ्या वेळात ती असा प्लॅन करते की ह्या दोघींना एकमेकींचा फारच पुळका आहे, पण मी आता ही गोष्ट जास्त वेळ टिकू देणार नाही. तेव्हा आता सुमित्रांनी साड्या बॉक्समध्ये अशा भरलेल्या असतात, अवंतिकाला वाण म्हणून साड्या द्यायच्या असतात आणि त्या दोघी आता बिझी आहेत म्हटल्यावर तिकडे ऐश्वर्याने पटकन आता सुमित्राच्या रूममध्ये जाऊन एक सुमित्रांची साडी काढून आणलेली असते, जुनी साडी, आणि ती आता नवीन साडी काढून त्या बॉक्समध्ये जुनी साडी टाकते. आता जेव्हा जानकीला अवंतिका वाण देते, ऐश्वर्या लगेच समोर येते आणि म्हणते की काय गं जानकी, तुला अवंतिकाचा खूप पुळका आहे ना, पण निदान आपल्याला काय वाण दिलं हे तरी बघ. तेव्हा आता जानकी तो बॉक्स उघडून बघते तर त्याला फॉल वगैरे लावलेला असतो आणि मग आता त्यांच्या लक्षात येतं की ही तर जुनी साडी आहे. तेव्हा आता अवंतिका डोक्यालाच हात लावते आणि म्हणते की हे कसं काय, मी तर असं काहीच केलेलं नाही आहे, मी याच्यामध्ये तर साड्या भरून ठेवल्या होत्या, मग हे कोणी केलं? आता अवंतिकाला धक्का बसतो, कारण तिने नव्या साड्या भरलेल्या असताना ही साडी याच्यामध्ये आलीच कशी काय? म्हणून खरंच आता अवंतिकाला खूप वाईट वाटत असतं की मी वहिनींना एवढ्या मानापानाने इथे बोलवलं आणि त्यांचा अपमान झाल्यासारखं आता तिला खूप गिल्टी वाटत असतं. आणि त्यामुळे जानकी मात्र इकडे बरोबर वेळ प्रत्येकाची बाजू सावरत आता म्हणत असते की अगं एक मिनिट, ही साडी जुनी वाटते का ऐश्वर्या तुला?
पण माझ्यासाठी ही तर तुला लक्षात नाही आहे, पण ही साडी ना आईंची आहे आणि तीही त्यांच्या पहिल्या संक्रांतीची. तेव्हा मला तर खुश व्हायला पाहिजे, कारण ह्या साडीमधला आशीर्वाद कायम माझ्या पाठीवर राहणार आहे. यापुढे मी कोणतंही काम करेल तर मला आईंचा आशीर्वाद मिळेल. मी खरंच किती नशीबवान आहे ना. माझ्या आत्ता लक्षात आलं की इतका मोठा आशीर्वाद मला मिळाला आहे, म्हणजे मी किती नशीबवान आहे. असं बोलून आता ऐश्वर्याचं तोंड बघण्यासारखं होतं. ऐश्वर्याला कळून चुकतं की माझा प्लॅन फसला आहे. तेव्हा आता आजी पण मनात विचार करत असतात की ऐश्वर्या कोणताही प्लॅन करते तर तिचा फ्लॉपच होतो. आजकाल ऐश्वर्याचं नशीब तिला साथ देतच नाही आहे वाटतं, कारण त्या दोघी आता इथे तोंडावरच आपटतात. जानकी मात्र हसत असते. तर ऐश्वर्याला पण खूप आनंद झालेला असतो, सॉरी अवंतिकाला पण, कारण अवंतिका आणि जानकी दोघे एकमेकींकडे बघत असतात. त्यांच्या एकदम मनासारखं झालेलं असतं, कारण ऐश्वर्याने इकडे संक्रांतीमध्ये दोघींमध्ये फूट पाडण्याचं काम जे काही करत असते त्याचा तिच्यावरच डाव उलटलेला असतो. आणि त्यामुळे आता जानकी लगेच त्या साडी खाली ठेवून आता सुमित्रांच्या पाया पडते. सुमित्रासुद्धा तिला आशीर्वाद देतात आणि मग आता सुमित्रांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर दुसरीकडे ऐश्वर्या आता घरी, सॉरी जानकी ही घरी जाते आणि ऋषिकेश म्हणत असतो की जानकी आलीस तू? मग जानकी म्हणते अहो आज संक्रांत आहे, पूर्ण दिवस गेला पण आपण एकमेकांना काही लाडू दिलाच नाही. पहिल्यांदा असं झालं आहे की आपण एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा पण नाही दिल्या. मग ऋषिकेश म्हणतो की अजून कुठे संक्रांत संपली, आत्ता देऊयात. लगेच जानकी लाडू आणते आणि ऋषिकेशला भरवते. ऋषिकेश पण तिला संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन तिला लाडू भरवतो आणि दोघंही आता एकत्र खूप हसत असतात. पण तेव्हाच आता ऋषिकेशला त्या गोष्टी आठवत असतात की सारंगने कशा प्रकारे त्याला हरवलं. म्हणून आता तो जानकीला सांगत असतो की जानकी अगं कुठेतरी मला असं वाटत होतं की त्यांच्याशी गोड व्हावं, आपलेच परिवार आहे, आपलेच लोक आहेत म्हणून आज एकत्र आम्ही पतंग उडवायला गेलो होतो. पण सारंगला जास्तच माज आहे जानकी, मला वाटत नाही तो सुधरेल असं. आज त्याने काय केलं सांगू, मला हरवण्याचा प्लॅन केला होता पण मी त्याला हरवलं आहे आणि त्यामुळे त्याला आता खूपच स्वतःवरती हार आल्यामुळे त्याला खूप आता गिल्टी वाटते. तेव्हा आता जानकी म्हणते की अहो सोडा ना, ते असं काय म्हणताय, तुमचा लहान भाऊ आहे तो, असं का म्हणतात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाही जानकी, खरंच मी योग्य आहे, मला राग येतो ना तो ह्याच गोष्टीमुळे येतो. तुला असं वाटत असेल की माझा राग जात नाही आहे, पण प्रत्येक वेळेला ही लोक अशी काहीतरी करून बसतात ना कटकारस्थानं की परत माझं मनच होत नाही यांच्याशी बोलायला. तर जानकी म्हणते की आज सणासुदीचे ह्या विषय नको ऋषिकेश प्लीज. मग आता ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे. म्हणून आता ते दोघंही गप्प बसतात. तर दुसरीकडे आता सुमित्रा ह्या खूप खुश झालेल्या असतात. त्या आनंदातच आता ही गोष्ट नानांना सांगत असतात की आज जानकी आपल्या घरी आली होती आणि जानकीने माहिती आहे आज किती गोष्टी केल्या. भले ती हे घर सोडून तर गेली पण आपल्या घराचे संस्कार मात्र ती विसरलेली नाही आहे. पण नाना पण आता तिच्या प्रत्येक गोष्टीवरती उत्तर देत असतात. दरवाजा उघड, लवकर जा. तर मग नाना पण उत्तरं देत असतात. नाना खूप खुश होतात, कारण जानकीचं कौतुक करताय म्हटल्यावर नानांना पण आनंद होतो. सुमित्रा तर प्रेक्षकांनो, इकडे आता नाना खूप खुश होतात, कारण जानकीचं सुमित्रा खूप कौतुक करून सांगत असतात की आज जानकी आपल्या घरी आली होती आणि तिने तिळाचे लाडूसुद्धा बनवून पाठवले होते. वरतून आता तिने हलव्याचे दागिनेसुद्धा अवंतिकासाठी पाठवले होते. म्हणजे खरंच जानकी ह्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. पण आपल्याकडून अशा चुका झाल्या आहेत ना की जानकी इथे येऊ शकत नाही आहे. पण आता बस झालं. मला ना असं झालं आहे की कधी हे रणदिवे कुटुंब एकत्र येते. खूप असे दुरावे झालेले आहेत भावाभावांमध्ये सुद्धा आणि सगळ्यांमध्येच असे दुरावे झालेले आहेत. तेव्हा आता मला कुठेतरी असं वाटतंय की लवकरात लवकर हा गुंता सुटायला पाहिजे आणि परत एकदा नव्याने सगळ्यांनी अशी उमेद धरून एकत्र यायला पाहिजे. तेव्हा कुठे आपलं आशीर्वाद चांगलं होईल. नानांनासुद्धा तिचं बोलणं पटत असतं, पण एवढंच आहे की त्यांना क्लिअरली बोलता येत नाही, म्हणून ते इशारा करून सुमित्राला ते सांगतायत की लवकरच हा दिवस येईल आणि हा दिवस यायला जानकी इथे असायला पाहिजे. आता जानकी ही मंदिरात गेलेली असते, तिथे आता अवंतिका पण जाते आणि मग त्या दोघी आता हळदी कुंकवाचा विषय काढून हसत असतात आणि म्हणतात की काल किती मज्जा आली ना. अवंतिका म्हणते, हो ना वहिनी, कशी ते जिरवली ना आपण ऐश्वर्याची. खरंच तुम्ही ना खूप डोकं चालवतात वहिनी, तुम्ही हुशारी केली आणि म्हणून मी सुद्धा माझासुद्धा अपमान झाला असता, पण तुम्ही वेळेवर तिथे जी गोष्ट बोलली ना त्या गोष्टीमुळे सगळं काही तिच्या प्लॅनच्या विरोधात गेलं. तेव्हा जानकी म्हणते की खरंच ती साडी आईंचीच आहे ना, तुम्हाला लक्षात नसेल पण मला माहीत होतं की आईंच्या. आणि नेमकी ऐश्वर्याने साडी बघ ना कोणती दिली, आईंच्या संक्रांतीची. काय योगायोग आहे ना बघ, नेहमी सत्याचाच विजय होता अवंतिका. ऐश्वर्या कशी तोंडावर पडली ना, म्हणून त्या दोघे एकमेकींच्या हातावर टाळी देऊन हसत असतात. तर अवंतिका म्हणते की खरंच वहिनी, मला ना तुमचा खूपच अभिमान वाटतो, मला असं झालं की कधी तुम्ही घरी याल. आता त्या दोघी इथे भेटून झाल्यानंतर आता घरी जातात. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ऐश्वर्याने एक ॲप लॉन्च केलेला आहे. जानकी आणि ऋषिकेशचा हेवा करत तिने सुद्धा त्यांच्यासारखाच ॲप लॉन्च केला आहे आणि जानकी आणि ऋषिकेशला ही गोष्ट कळाली आहे. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणत आहे की ऐश्वर्या आणि सारंगने सुद्धा आपल्यासारखाच ॲप लॉन्च केला आहे. आता आपला ॲप आता स्पर्धासुद्धा वाढलेली आहे, तेव्हा आपल्या ॲपचा काही लॉस तर नाही ना होणार, आपला ॲप व्यवस्थित चालेल ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की तू बरोबर म्हणतेस, आता ऐश्वर्या आणि सारंग पण आले आपल्या स्पर्धेला टक्कर द्यायला. तेव्हा आता एक स्पर्धा ठेवलेली आहे आणि सारंग आणि ऐश्वर्याने त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असतो. आता जेव्हा जानकी आणि ऋषिकेशला कळतं की यांची स्पर्धा आहे तेव्हा ते सुद्धा तिथे इन्व्हॉल्व होऊन त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. तेव्हा आता सारंग म्हणतो की ऐश्वर्या, आज पुन्हा एकदा आपल्याला स्पर्धा हरण्यासाठी ऋषिकेश आणि जानकी पण आलेले आहे. तेव्हा ऐश्वर्या खूप कॉन्फिडन्सली आता सारंगला म्हणते की तुम्ही चिंता करू नका, मी आहे ना, यावेळेस आपण हरणार नाही आहोत. तेव्हा आता हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो की त्या स्पर्धेमध्ये कोण जिंकेल. तेव्हा पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.